नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणले आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे the I T divide. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. The I T divide. आपल्या एखाद्या मैत्रिणीला बरं नसलं तर तिला जाऊन भेटणं चांगलं. तिलाही तेवढाच वातावरणात बदल. आपण भेटल्यावर तिला आनंद होतो आणि तब्येतीतही थोडी सुधारणा होते. अशा वेळी बरोबर फुलं, फळे वगैरे घेऊन जाणं चांगलं. माझी मैत्रीण स्वप्रा गेले तीन आठवडे आजारी होती, पण मला ते नुकतंच कळलं. एक दिवस ऑफिस संपल्यावर मी तिला भेटायला जायचं ठरवलं. दुपार उलटून गेली होती. तिला थोडी फुलं, फळं वगैरे घेऊन जायचं माझ्या मनात होतं, पण ती कुठे मिळणार? नेहमी माझी आई आणि बहीणच बाजारहाट करतात. मी माझा असिस्टंट रमेश याला बोलावून चांगली फळं, फुलं वगैरे कुठे मिळतील हे विचारलं. त्यांच्या माहितीचं एक दुकान होतं. ते स्वप्राच्या घराच्या वाटेवरच होतं. तिथे थांबून खरेदी करायचं मी ठरवलं. दुपारचा खूप उकाडा होता. मी घामाने चिंब भिजले होते. अंगावरची सुती साडी चुरगळलेली होती. पण जवळच्या मैत्रिणीला भेटायला जायचं म्हणून फळं व फुलं आपण निवडावी, रमेशला ते काम सांगू नये असं मी ठरवलं. शॉपिंग कॉम्प्लेक्सपाशी आलो तर आईस्क्रीमच्या दुकानाजवळ भरपूर गर्दी होती. इकडे तिकडे उड्या मारणारी मुले, त्यांच्या संचित चेहऱ्याने चालणाऱ्या आया. सुट्टीचे दिवस होते, त्यामुळे मुलं आईच्या धमकावण्यांना मुळीच न जुमानता चालली होती. माझी मुलंही अशीच तर करायची. त्यांचं बालपण आता संपलं या गोष्टीचं मला वाईट वाटलं, पण अजूनही त्या आठवणी मनात ताज्या आहेत. मी आता ज्या दुकानासमोर उभी होते त्यात फुलं व फळं असं दोन्ही विक्रीसाठी ठेवले होते. रंगीबेरंगी सुगंधी फुलं इतकी नीटनेटकीपणे मांडून ठेवली होती की नजर त्यावरून हलत नव्हती. सुगंधी वासाची पांढरी रजनीगंधा, चमकदार लाल गुलाब, अधोन्मिलित ग्लॅडिओला आणि इतर कितीतरी प्रकारची फुलं होती. कोणीतरी नुकतीच बागेतून तोडून आणली होती ती. दुकानदार त्यांच्या फांद्या व्यवस्थित कापून नीट पाण्यात घालून ठेवत होता. दुकानाच्या दुसऱ्या भागात हरीने फळे मांडून ठेवली होती. मुंबईहून आलेले आंबे, विजापूरची द्राक्षे, अलाहाबादचे पेरू, नागपूरची संत्री. ती सगळीच फळे इतकी ताजी दिसत होती की काय घ्यावं याचा संभ्रम मला पडला.
मी दुकानदाराला गुलाबाच्या टपोऱ्या कोवळ्या गुच्छांची किंमत विचारली. त्या पुरत्या उमललेल्या नव्हत्या. त्यामुळे अधिकच सुंदर दिसत होत्या. दुकानदाराने माझा प्रश्न ऐकून न ऐकल्यासारखं केलं. मी परत तोच प्रश्न विचारला. या खेपेला त्यानं तुसडेपणानं सांगितलं, साडेतीन रुपयांना एक. गुच्छात वीस गुलाब आहेत. त्यांचे सत्तर रुपये होतील. मला धक्का बसला. माझी स्थिती रिप वेन विकलसारखी झाली होती. सध्याच्या बाजारभावाची मला काही कल्पना नव्हती. माझ्या आठवणीत अजूनही सगळे जुनेच दर असल्याने मला प्रत्येक गोष्ट महाग वाटायची. इथे आंब्याचाही भाव विचारावा असे माझ्या मनात आलं. मग मी त्याला डझनाचा भाव विचारला. तो तुसडेपणाने परत म्हणला, दीडशे रुपये डझन. मग आपल्या शेजारी उभ्या असलेल्या मित्राकडे वळून तमिळ भाषेत उपहासाने म्हणाला, या लोकांना परवडत तर काही नाही, पण येतात किमती विचारायला. या असल्या लोकांच्या चौकशांना उत्तर द्यायचासुद्धा मला कंटाळा येतो. ज्या लोकांना खरोखर घ्यायचंय घ्यायचंच नाहीये त्यांनी किंमत विचारू नये. त्याला वाटलं मला तामिळ काय समजते. एव्हाना रमेशनं आपली इतर खरेदी संपवली होती व तो फुलांच्या दुकानात येऊन पोचला होता. रमेश मुळातच स्मार्ट आहे. त्याचे कपडेही झकपक असतात. आज त्याच्या अंगात कंपनीचा लोगो असलेला टी शर्ट होता. शिवाय गळ्यात कंपनीचा एम्प्लॉई कार्डपण लटकत होतं. त्यानं परत फुलाची व फळांची किंमत विचारली. त्याच्या अंगातील कपड्यांकडे बघत दुकानदार अदबीने म्हणाला, सर, फुलांचा गुच्छ शंभर रुपयांना आहे. फक्त पाच रुपये एका फुलाला. खरे तर त्यांची किंमत दीडशे रुपये आहे, पण तुम्हाला म्हणून शंभर रुपयाला देऊ. आणि हे आंबे बघा, फक्त दोनशे रुपये डझन. त्यावर रमेश काहीही बोलला नाही, पण मला मात्र राहावेना. तुम्ही अशी कशी किंमत सांगता त्यांना? दोन मिनिटांपूर्वी तुम्ही मला म्हणालात गुलाबाचा गुच्छ सत्तर रुपये आणि आंबे दीडशे रुपये डझन. तुम्ही असं कसे करू शकता? त्यावर तो दुकानदार अतिशय चिडला. तुम्हाला जर घ्यायला परवडत नसेल तर गप्प बसा ना. हे साहेब एका मोठ्या कंपनीत कामाला आहेत. त्यांचा बॅज आणि कंपनीचा टी शर्ट पाहा जरा. ते सॉफ्टवेअर कंपनीत आहेत. त्यांना आमच्या किमती परवडतात. ते लोक उगीच घासाघीस करत नाहीत. तुमच्यासारखे लोक म्हणजे फुकटची डोकेदुखी. रमेशनं उत्तर द्यायला तोंड उघडलं, पण मीच त्याला थांबवलं. मला आता या सर्व प्रकरणात अत्यंत रस निर्माण झाला होता. मी real estate broker, marriage brokers, घरमालक, जॉब कन्सल्टंट्स, अशा अनेक लोकांना आमच्या इन्फोसिस कंपनीचं वर्णन सॉफ्टवेअर कंपनी किंवा I T company असं करताना ऐकलं आहे. पण हे आता जे काय चाललं होतं ते माझ्या कल्पनेपलीकडचंच होतं. काय हो, I T कंपनीत काम करणाऱ्या लोकांसाठी सगळ्या वस्तूंचे दर वेगळे असतात का? आम्हा सामान्य लोकांच्यापेक्षा त्यांना जास्त भावानं माल विकता का? मी विचारलं. होय, मी मंगलोरचा आहे. मी स्वतः डोळ्यानं पाहिलंय. एखादा माणूस जर आय टीच्या कंपनीत नोकरीला असेल तर लगेच त्याचा हुंडासुद्धा कमीत कमी दोन लाखांनी वाढतो. मग मी माझ्या मालाचा दर फक्त पन्नास रुपयांनी वाढवला तर कुठे बिघडलं? कारमध्ये बसल्यावर माझ्या मनात विचारचक्र चालू झालं. ही दरी I T आणि बिगर I T कामगारांसाठी दोन वेगळी धोरण, या वागण्यातला दुपटीपणा रोजच्या आयुष्यातला. तर आजची कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.